शिवनेरी क्रेडिट सौहार्द सौहार्द संघास बावन्न लाख एकोणतीस हजार नफा. बेडकीहाळ येथील शिवनेरी क्रेडिट सौहार्द संघाची अठ्ठावीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थापकांचे अध्यक्ष बाबू नारे यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी झाली. संस्थापक रामचंद्र या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून पी के पी एस उपाध्यक्ष मालगावडा पाटील, संचालक पोपट अंबी बाबासाहेब उपाध्य, जवाहर साखर कारखान्याचे संचालक सुनील नारे, जनगावडा धड्ड पाटील, ग्रामपंचायत सदस्य तात्यासाहेब कस्ते उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज तसेच लक्ष्मी सरस्वती फोटो प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांनी केले. स्वागत व प्रस्तावित संस्थापक रामचंद्र डोमणे यांनी करून संस्थाच्या स्थापनेपासून आजपर्यंत संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला. दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. अहवाल वाचन अध्यक्ष बाबू नारे करताना म्हणाले, संघाचे सभासद बाराशे असून भागभांडवल बारा कोटी पन्नास लाख असून निधी दोन कोटी त्र्याऐंशी लाख अडुसष्ट हजार आहे, तर ठेवी चौदा कोटी त्र्याण्णव लाखावर असून खेळते भांडवल एकोणीस कोटी एकोणसत्तर लाख अठ्ठ्याहत्तर हजार आहे, तर गुंतवणूक सात कोटी एकोणसाठ लाख सात हजार असून कर्ज अकरा कोटी सतरा लाख अठ्ठेचाळीस हजारावर देण्यात आले आहे. संस्थेस बावन्न लाख एकोणतीस हजार नऊशे अठ्ठेचाळीस निव्वळ नफा झाला आहे. आभासदान पंधरा टक्के लाभांश देण्याचे जाहीर करण्यात आले. तर शिवनेरी सौहार्द संघाच्या वतीने आगामी काळात गळतगा, अक्कोळ व भोज येथे शाखा चालू करण्यात येणार असल्याची सर्वानुमते मंजुरी घेण्यात आली. नफा तोटा ताळेबंद पत्रक, नफा विभागणी पत्रक, तरतूद प्रकारचे वाचन वाचन व्यवस्थापक संजय बालिंगे यांनी केले. या प्रसंगी वेळी दहावी व बारावीमध्ये उल्लेखनीय गुण मिळवलेल्या विद्यार्थिनींचा तसेच एम व्ही एससाठी निवड झालेली विद्यार्थिनी यांचा शाल व पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह व रोख रक्कम देऊन सत्कार करण्यात आला. तसेच उपस्थित मान्यवरांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी मालगावडा पाटील, सुनील नारे, तात्यासाहेब कस्ते, एस बी निंबाळकर, पांडुरंग साळुंखे, शिनाप्पा खोत यांनी मनोगत व्यक्त केले. या सभेप्रसंगी उपाध्यक्ष चंद्रकांत चव्हाण, संचालक इस्माईल मुल्ला, सुधीर चौगुले, माधवराव इनामदार, संभाजी माळी, दिलीप सुभेदार, सुहास डोमणे, कवींद्र यादव, सिद्धाप्पा ढंग, शांतीनाथ शिंदे, लता पाटील, सरिता मोरे यांच्यासह कर्मचारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन बाळासाहेब शिंदे यांनी केले, तर आभार उपाध्यक्ष चंद्रकांत चव्हाण यांनी मानले. विशाल क्रांती वृत्तसेवा, शमनेवाडी.